बाबांचं आणि माझी नागपूरला भेट झाली आणि बाबांना मी सहज विनंती केली की बाबा, आपल्याला एक दिवस दोन तीन तासासाठी भडगावला आपल्याला यायचं आहे. बाबांनी सुद्धा होकार दिला, परंतु बाबा म्हटले की एवढं व्यस्तपण सुरू आहे आणि त्याच्यामुळे तारीख कोणती घ्यावी, तारीख कोणती घ्यावी, तारीख काय लवकर मिळत नव्हती. आमचे बागुल सर रोकडे सरांच्या इथे पंचावतार उपार होता, त्यावेळेला मी बागुल सरांना सहज बोललो की तुम्हाला काहीतरी करायचंय. ते म्हटले काय करायचं? म्हटलं विचारायचं नाही, फक्त तुम्हाला काहीतरी करायचंय आणि तुम्हाला ते करावं लागेल. ते म्हटले काही हरकत नाही. आणि फार नंतर मी त्यांना तो विषय सांगितला की नेमकं मला तुम्हाला काय सांगायचं होतं. आणि आजचं जे अन्नदान आहे त्याची सेवा त्यांनी घेतलेली आहे, कारण रणाईस आश्रम आणि लहान बागुल सर यांचा धर्मरूप असलेला जो स्नेहबंध आहे तो खूप महत्त्वाचा आहे. बागुल सरांच्या देहाच्या आई रणाईस आश्रमामध्ये असतात आणि बागुल सरांना बाबांचा उपदेश आहे आणि तो अनुबंध मी लक्षात घेऊन बऱ्याच जणांना असं वाटलं की बागुल सरांना कसं काय सांगितलं.
त्यांचं बालपण बी तिथंच गेलेलं आहे रणाईच्यालाच.
हां, बागुल सरांचं बालपण पूर्णपणे रणाईसला गेलेलं आहे, कारण मला वाटतं आजी सर्व्हिस तिथं करत होते रणाईसला, शिक्षिका होत्या आणि तेव्हापासून त्यांचा जुन्या बाबांपासून तो सगळा संबंध, त्याच्यानंतर त्यांनी अनुसरण सुद्धा तिथंच घेतलं आणि हा एक ऋणानुबंध असल्यामुळे, स्नेहबंध असल्यामुळे बागुल सरांना बरोबर मी त्या ठिकाणी सांगितलं, त्यांनी सुद्धा होकार दिला आणि त्याच्यामुळे हा सगळा सहयोग या ठिकाणी चालून आलेला आहे.
शिक्षिका शिक्षिका होत्या तिथे.
खरं तर आपण इतके अभागी आहोत की ईश्वराधिष्ठित जे अधिकरण आहेत त्या अधिकरणांच्या भेटीला जावं लागतं. स्थानवंदन जर करायचं म्हटलं तर स्थान आपल्याकडे चालून येत नाही, आपल्याला तिथपर्यंत जावं लागतं. अगदी आमचं शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की अधिकरणांच्या भेटीला जावं, नसुद्धा त्यांना दंडवत तरी करावा आणि नसुद्धा त्या अधिकरणांना आपला दंडवत जरी घडला तरी तया ज्ञानियाचे निदर्शने पापा होती पुरुषरणे, तयाचा अवहेलना करावा कवने भलते न वंदावे. फार मोठी आपली योग्यताही होते, आपला अनाधिकारही नसतो आणि कुठेतरी एक ईश्वराला आपल्याबद्दल एक तोष निर्माण होतो आणि ती जी कणव आहे ती कणव आपल्या सर्वांच्या धर्मरूप जीवनासाठी ती अत्यंत महत्त्वाची आहे. चार लोकांना जोडता नाही आलं तरी काही हरकत नाही, पण ईश्वराचं आणि आपलं जे अनुसंधान आहे ते अनुसंधान मात्र अबाधितपणे आपल्याला ते ठेवणं गरजेचं आहे. त्याच वेळेला त्या परमेश्वराचं जे काही दायपसाय आहे ते.